हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे चौदा एप्रिल आणि चौदा एप्रिलच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, भीम जयंतीच्या शुभेच्छा. तर चला आता मी आवरलेलं आहे माझं, असं रेड कलरची साडी लग्नातली घातलेली आहे आणि आता चाललो आहे आम्ही मिरवणुकीला. आता मिरवणूक पुढे गेलेली आहे, आता आम्हाला जायचं आहे पाठीमागं. तर असा आहे माझा आजचा लुक, साधा सिंपलच केला आहे बरं का, जास्त काय मेकअप वगैरे केला नाही, कारण भरपूर घाम येतो त्याच्यामुळं मेकअप जास्त केला नाही. म्हटलं नको जास्त करायला, आपला साधा सिंपलच बरा आहे. तर कसं वाटतं नक्की सांगा मला कमेंट करून. तर चला आता आम्ही चाललोय मिरवणुकीमध्ये. तर अक्का तिथं वाट बघत बसलेले आहेत आमची. तर चला, चल ग,
चल ग.
चल, बाय बाय. आवरलं? चला, माझी पण चप्पल घे बाळा. तर आता किती वाजले आहेत माहिती का? सव्वा सात वाजून गेले, साडेसात वाजत आलेले आहेत. तर आत्ताशी आम्ही चाललोय. स्वयंपाक वगैरे सगळा केला, त्याच्यानंतर म्हटलं आता हा स्वयंपाक केला, डाळ भात वगैरे केलेला आहे, आता येऊन नुसतं जेवायचं. चला, ती नाही दुसरी वाली चप्पल का दीदी?
दुसरी वाली
बाहेरच आहे का? आई म्हणलं मी भाजी बनवते, तुम्ही जातोवर मग पुढं.
जाऊ दे, नका येऊ मला.
हा एकटेच आले असतं ना मग म्हणलं मग म्हणलं जातोवर तुम्ही पुढं, म्हणलं बरं. तर आम्ही बुद्धविहारापर्यंत जाईपर्यंत मिरवणूक पुढे गेली होती आणि म्हटलं की आता मिरवणुकीतच जावं डायरेक्ट. तर आता आम्ही चाललो होतो मिरवणुकीमध्ये, कारण हळूहळू जाते पण आपल्याला सापडेल मिरवणूक. तर आता इथं आम्ही जवळजवळ आलेलो आहे मिरवणुकीच्या इथं.
तर पूर्ण कामोठ्यामध्ये जागोजागी इथं हे लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत मोठे मोठे. आणि स्टेशनपासून म्हणजे आमच्या इथून ते स्टेशनपर्यंत भरपूर असं सगळीकडे बॅनरच बॅनर लागलेले. पूर्ण चौका चौकामध्ये पूर्ण सेक्टर वाईजमध्ये प्रत्येक ठिकाणी हे बॅनर लागले होते आणि डी जे ठेवले होते. आणि भरपूर लोक भरपूर लोक होते. तर इथे आम्ही बसलो होतो, कारण म्हटलं की आई तोपर्यंत येतील, त्याच्यामुळे इथं बसलो होतो. तर इथं छान असं डेकोरेशन केलेलं आहे, त्यामध्ये भारताच्या संविधानाचं चित्र इथं ठेवलेलं आहे आणि स्तंभ उभारलेला आहे जिथे लोक येऊन दर्शन वगैरे घेत होते. आणि इथं बसण्याची व्यवस्था पण केलेली होती, कारण अर्ध्यापर्यंत, कारण खूप हळूहळू हळूहळू जाते मिरवणूक, जास्त जास्त वेळ एका ठिकाणी असे करत करत जाते. त्याच्यामुळे जे लोक असतात म्हातारे वगैरे, पाय वगैरे दुखत असेल त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था इथं असते.
अरे बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला तो सगळ्यांनी हात वरती करायचं, हात वरती आणि जम्प करायचं. मी म्हणाल तसं जम्प करायचं. One, two, three, four.
तर प्रत्येक ठिकाणी कामोठ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जल्लोषाचं वातावरण आहे. पूर्ण म्हणजे चौका चौकात पूर्ण सगळ्या रोडवरती अख्खी माणसाची माणसं उतरलेली आणि जल्लोष करत होते, भीम जयंती साजरी करत होते. आणि खूप म्हणजे खूप डी जे वगैरे लागले होते, जागजागी डी जे होते आणि खूप छान वाटत होतं, खूप छान वाट वातावरण वाटत होतं, मन भरून येत होतं. तर मिरवणूक खूप लांब गेली होती, आम्ही हळूहळू मागून चालत होतो. तर जागजागी बसण्याची तर व्यवस्था केलीच होती, सोबतच सरबत, पाण्याच्या बॉटल, सरबत, छोटेसे केक, वडापाव, जे म्हणाल ते, जे पाहिजे ते, ज्याला वाटेल ते, त्या पद्धतीने त्याप्रमाणे ते जे आलेले भीमसैनिक आहेत त्यांना ते वाटत वाटण्याचं काम करत होते. तर खूप छान वाटत होतं आणि प्रत्येक ठिकाणी असं हे जोशाचं वातावरण आहे. आम्ही सरबत वगैरे पिलो आणि पुढे निघालो.
लय आवाज येतोय सगळीकडे, आवाजच आवाज आहे, त्याच्यामुळं माझा आवाजच नसेल येत. लय गर्दी पण आहे, त्यामुळं माझा आवाज नसेल येत.
ये तुम्ही मागून हा जा मग इथून आहे ना, इथून सरळ जायचं मनमोहकच्या तिथून घरी सरळ इथून असं.
जावा वेदांत, तुला जायचंय काय? आमच्या बरं येतो घरी.
माझ्याबरोबर थांबशील ना? आपण एक
तर इथं आम्ही मिरवणूक गाठली आणि थोडा वेळ मिरवणूक बघितली आणि परत आम्ही परत माघारी जायला निघालो, कारण मिरवणूक भरपूर पुढे लांब जाणार होती, त्याच्यामुळे आम्ही माघारी जाणार आहे आता.
आम्ही आलोय पाणी.
समीक्षा घेते फ्रँकी. गेल्या वर्षी बरोबर आम्ही ह्याच ठिकाणी आलो होतो खाण्यासाठी आणि प्रांजल, रुपाली आणि प्रिशा सगळेच होतो, आहे की नाही?
व्हिडिओ.
तर समीक्षाला लागलेली भूक, त्याच्यामुळे तिला फ्रँकी घेतली ना आम्ही दोघींनी, आईने मी पाणीपुरी घेतली होती. तर म्हणलं इथं थोडासा वे विसावा होईल आणि मग आम्ही घरी जाऊ. तर आम्ही साडेनऊ वाजता परत माघारी फिरलो. म्हटलं नको एवढ्या लांब जायला, कारण मिरवणूक यायला बारा वाजतात परत. तर पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आईस्क्रीम घेतली, कारण भरपूर गरम होत होतं, भरपूर भरपूर उकडत होतं आणि घाम पण येत होतं.
आईस्क्रीम भेटली आता, लय गरम झालं.
त्याच्यामुळं म्हटलं की आता गर्दी असल्यामुळे सगळं, तर त्याच्यामुळे म्हटलं आता थोडंसं थंडावा करण्यासाठी आपलं आईस्क्रीम घ्यावं. तर आईंनी घेतलेली आहे, तर आईस्क्रीम आम्ही खातोय, सगळेजणांनाच घेतली होती आईस्क्रीम. आणि माझे मिस्टर आणि वेदांत गेला पुढे मिरवणुकीबरोबर आणि आम्ही मागेच राहिलो. आता आम्हाला जायचं आहे घरी. हा बस. हे बघा, आम्ही तिथून दुकानापासून खुर्ची घेऊन आलो अशी, है ना तिथं दुकानापासून अशी खुर्ची आणली.
हो.
<laughs> येडी दीदी.
ठीक आहे, घुसा.
हळू हळू.
नाही बसायची, नाही बसायची.
बसन की. तुम्ही त्या दिवशी कशी आणलेली?
तरी काय मी हाताने आणली म्हणून.
हा का?
पप्पांनी आणलेली. तो ते वडापाव पडायला लागले हा मम्मी.
बरं, त्यात टाक, त्यात टाक, मी घेऊन येते वर. जातावर तू.
काय मम्मी लय वेळ.
तर चला, आता मला अशी खुर्ची घेऊन जावं लागेल. अशी.
चल.
आयो, डोक्यावर.
काय जायना पैसे.
मग आता जाय ना, त्याला काय करायचं? अक्काची खुर्ची होती ती अक्काची तुटली खुर्ची, त्यामुळे अक्का दोन तीन दिवस खालीच, हा दोन तीन दिवस खालीच बसल्या होत्या.
तुम्ही दुसरी घेतली.
तर म्हणलं चला आता दुसरी घ्या दे. उघड दे, उघड. त्यासाठी दुसरी खुर्ची घेऊन आलो आम्ही.
सासरा आहे ना.
तर अशा प्रकारे साजरी झाली कामोठ्यातली भीम जयंती. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. लय दमलो, लय थकलो, लय पाय दुखायला लागले, सगळंच झालं.
ते नको लावू, गरम होते मरणाचं. फॅन लावलाय की. जरा गरम ना.
नवीन खुर्ची आणलेली आहे, नवीन. बापरे.